तुळशी विवाह कधी आहे? दोन नोव्हेंबर रविवारी का तीन नोव्हेंबर सोमवारी, आणि त्याचे महत्त्व याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. हिंदू पंचांगनुसार कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला तुळशी विवाह केला जातो. यंदा तो दोन नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटापासून शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला सुरुवात होईल. तसेच ही तिथी तीन नोव्हेंबर रोजी सकाळी पाच वाजून सात मिनिटापर्यंत संपेल. त्यामुळे दोन नोव्हेंबर रोजी आपण तुळशी विवाह साजरा करायचा आहे. आता पंचांगनुसार दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला आपण तुळशी विवाह साजरा करत असतो. दिवाळीनंतर तुळशी विवाहाची लगबग आपल्याकडे सुरू होते. ज्यांच्या घरात तुळस लावलेली असते, ज्या तुळशीला छान मंजुळा आलेल्या असतात, अशा तुळशीचा विवाह केला जातो. असे म्हणतात की भगवान विष्णू आणि तुळशी यांच्या प्रेमाचे प्रतीक म्हणून हा विवाह करण्याची प्रथा आहे. तुळशीला देवी लक्ष्मीचे स्वरूप मानतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये आपण तुळशी विवाह केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि कृपा कुटुंबाला मिळते. म्हणून तुळशी विवाह करण्याची प्रथा आपल्याकडे आहे. आता तुळशी विवाह आपण जो करायचा आहे तो दोनला करायचा का तीनला करायचा? दोन नोव्हेंबरला रविवारी का तीन नोव्हेंबरला? तर इथं एकादशी तिथीसुद्धा डबल आलेली आहे, द्वादशी तिथीसुद्धा डबल आलेली आहे आणि पुढं पौर्णिमा तिथीसुद्धा डबल आलेली आहे. तर दोन तिथी पडल्यानंतर मोठा संभ्रम निर्माण होतो. तर दोन नोव्हेंबर रविवारी हे आपण तुळशी विवाह आणि एकादशी असे दोन्ही एकाच दिवशी आल्यामुळे मोठा संभ्रम आहे. एक तारखेला एकादशी तिथी आहे, पण ती उगवती नसल्यामुळे आपण उपवास जो आहे तो दोन तारखेला करायचा आहे. दोन तारखेला रविवारी आपण एकादशी, ती देव उठणी एकादशी ती या दिवशी करायची आहे. मात्र त्या दिवशीच आपल्याला बारस तिथी आहे, एकादशी संपते आणि बारस लागते. त्यामुळं बारशीला आपण बारस आपल्याला इथं संध्याकाळी पाहिजे, कारण तुळशी विवाह आपल्याकडे संध्याकाळी करायची, गोरज मुहूर्तावर करायची प्रथा आहे. तीन तारखेला गोरज मुहूर्त नसल्यामुळे तुळशी विवाह आपण करू शकत नाही, म्हणून दोन तारखेलाच आपण तुळशी विवाह करायचा आहे.
आता तुळशी विवाहाचं जे शुभ मुहूर्त आहे त्यामध्ये सूर्योदय आपण सकाळी सहा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होतो आहे दोन तारखेला. सूर्यास्त होतोय पाच वाजून चौतीस मिनिटांनी. चंद्रोदय होतो दुपारी तीन वाजून एकवीस मिनिटांनी आणि चंद्रोदय सकाळी तीन वाजून पन्नास मिनिटांनी. तर तीन नोव्हेंबर रोजी सकाळी तीन वाजून पन्नास मिनिटांनी ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून पन्नास मिनिटांनी पन्नास मिनटं ते सकाळी चार वाजून पाच वाजून बेचाळीस मिनटं हे ब्रह्ममुहूर्त आहे. विजयमुहूर्त आहे ते दुपारी एक वाजून पंचावन्न मिनटं ते दोन वाजून चौतीस मिनटापर्यंत आहे. गोधुली मुहूर्त संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनटं ते सकाळी सहा वाजून एक मिनटापर्यंत गोधुली मुहूर्त आहे. निशिता मुहूर्त आहे तो रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनटं ते बारा वाजून एकतीस मिनटापर्यंत आहे. तर आपण तिन्ही सांजेला प्रदोष काळामध्ये म्हणजे सायंकाळी आपण तुळशीचा विवाह लावायचा असतो. तर तो दोन तारखेलाच आपण तुळशी विवाह करायचा आहे. तो रविवारी दोन तारखेला आपण तुळशी विवाह करायचा आहे. तर तुळशी विवाहाला संध्याकाळ आपल्याला बारस्थिती असली पाहिजे. तर तीन तारखेला उगवती बारस्थिती आहे, पण संध्याकाळी बारस्थिती नसल्यामुळे आपण तीन तारखेला तुळशी विवाह करू शकत नाही. तो दोन तारखेलाच एकादशी आणि बारस दोन्ही एकाच दिवशी आलेले आहे. तर एकादशी आणि बारस एकत्र आल्यामुळे तुम्ही उपवासाचा पारणा कधी करायचा? तर एकादशी बारशीला आपण पारणा करत असतो, पण इथं एकादशी बारस एकत्र आल्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी आपण पारणा करायचा आहे. म्हणजे तीन तारखेला तुम्ही हा तुमचा उपवास सोडवायचा आहे. आणि तुळशी बारससुद्धा तुम्ही सुरुवात जी तुळशी बारशीची आहे तसं नियमानं पाहता पाच दिवस आपण तुळशी बारस करत असतो, म्हणजे लग्न करत असतो तुळशीचं. ते पौर्णिमापर्यंत आपण कधीही करू शकता, पण पौर्णिमा तिथीसुद्धा डबल आलेली, एकादशी तिथीसुद्धा डबल आलेली आणि बारस तिथीसुद्धा डबल आलेली, त्यामुळं मोठा संभ्रम ह्याच्यामध्ये आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण दोन तारखेला आपण तुळशी विवाह हा संध्याकाळी लावायचा आहे आणि तिथून मग ज्यांना दोन तारखेला शक्य नाही त्यांनी तीन तारखेला, चार तारखेला, पाच तारखेला तुळशी विवाह केला तरी चालेल, कोणतंही गैर नाही. त्यामुळं ज्यांना शक्य आहे त्या पद्धतीनं तुळशी विवाह करायचा आहे. त्याचे मी तुम्हाला दोन तारखेचे शुभ मुहूर्त पाठवलेले आहेत, ते तुम्ही पहा आणि त्यानुसार तुम्ही तुळशी मातेचा विवाह आपण करायचा आहे. तुळशी मातेचा विवाह कसा करायचा, त्याला साहित्य कोणते लागतं, त्यांचं अशा प्रकारची जी सगळी माहिती आहे ती मी तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुळशी विवाह कसा करायचा, मंगलाष्टका, या सगळ्या मी तुम्हाला माझे वेगळे व्हिडिओ सेपरेट देणार आहे. पहिले आहेतच, पण आता नवीनसुद्धा व्हिडिओ मी त्या सांगणार आहे, तर त्यानुसार आपण करायचं. तुळशी विवाह घरच्या घरी कसा करायचा, मंगलाष्टका कशा म्हणायच्या, या सगळा मी विधी पूर्ण तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ पाहाच, पण तो व्हिडिओसुद्धा नक्की पहा. जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि अशा प्रकारे जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.